नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आजचा मसाला जो आहे आपला तो टोटली तीस किलो सेल झालेला आहे. हे बघा, बावड्याने पॅकिंग करून ठेवलाय. काल मी गेलो होतो करमाळ्याला, कार्यक्रमाचं आमचं प्रॅक्टिस होतं. आमचा शो लवकरच येतोय बारामतीमध्ये कधी मला पण, आणि फर्स्ट शो होता आमचा बार्शीमध्ये शिवाजी कॉलेजला. तर अं, सकाळ सकाळ मी आलोय आता. बावड्याने रात्री सगळ्या गोष्टी मसाला आणून कुटून पॅकिंग करून ठेवलेल्या आहेत बघा सगळ्या. जवळजवळ हा तीस किलो आहे.
ह्यामध्ये ही वरची पिशवी डबल आतली ना डबल पिशवी, म्हणजे अशा तीन कॅरी बॅग आपण वापरतो, जेणेकरून किती लांब मसाला वरून आदळला काय झाला सेफ्टी जावं त्यांच्यापर्यंत.
हा हो हो तीन कॅरी हम्म बरोबर बरोबर. तर बघा आता कालचे ऍड्रेस वगैरे सगळ्या गोष्टी लिहायच्यात आपल्याला. आणि मसाला आपला खूप लांब लांब चाललाय. हैदराबादवरून दोन किलो मागवलाय कोणीतरी, आंध्रा.
आंध्रावरून एक आलाय, आंध्रावरून.
हा तेच हैदराबाद आंध्रा. आता आम्ही दोघ जण बसून इथं ऍड्रेस वगैरे लिहायचंय आता आम्हाला सगळं. काय ग बाबू, काय म्हणते? नो ओ ओ मसाला.
तू पटापटा ही समजाय ना, जेवढ्या माझ्याकडे ऑर्डर दहा एक आल्यात, शंभूकडे दहा पंधरा आल्यात, तुझ्याकडे काय आलेल्या समध्या पत्त काढायच्या, कोणाकोणाचं पेमेंट आलंय ते समजा वहीवर लिहायचं, तसं या स्टिकरला लावायचं आणि ते कसं किलो ते करायचं कुरिअरवाल्याकडे.
हा हम्म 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 हम्म. तर मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आईसाहेब मसाला हा मागवला नसेल तर, ऑर्डर केला नसेल तर लगेच करा. अं, खतरनाक पैकी झालेला आहे मसाला.
आज रात्री रात्री घरी येऊन न्यायला या.
हा आजचा रात हा घरी येऊन किती जा
एक लेडीज ऑलरेडी इथं पेन्सिल चौकात दोघ जण त्यांना घेऊन आलो, एकाने दीड किलो, एकाने एक किलो आणि लेडीजने एक किलो असं कॅश पैसे दिले त्यांनी,
हा हम्म. हा, असं म्हणजे म्हणजे घरी येऊन सुद्धा मसाले घेऊन जायला लागले. तर आता तर एक आठ दिवस झाला, आठवडा झालं, आठवडा झालं.
पण पैसे त्यांचं माझ्या खिशात.
अजून एका महिन्याने बघा मित्रांनो, आम्हाला वेळ सुद्धा भेटणार नाही युट्यूबला व्हिडिओ बनवायला.
हो तिकडं.
हा
आणि रात्री कॅरी बॅग, ही कॅरी बॅग संपल्या तर वरच्या साडेतीनशे कॅरी बॅग आणल्या.
हा
अहो, हिशोब ठेवायला लागतोय भाऊ भाऊ दोघात, तर धंदा जुळतोय.
हा. तर कसं आहे मित्रांनो, सगळं तुमच्या आशीर्वादाने आमच्या मेहनतीनं सगळ्या गोष्टी होत्यात.
हा
असा सपोर्ट राहू द्या.
काल मसाला केलाय चाळीस किलो, तर तर बत्तीस संपला.
संपला संपला सगळा संपला सगळा संपला. आज पुन्हा मिरच्या आणून सगळ्या गोष्टी करायच्या आता
ऑर्डर झाल्या त्या तुम्हाला सांगतो, एक बत्तीस किलो आणि सात आठ किलो, रात्री तीन किलो गेला.
घरी म्हणजे असा.
हा
हा म्हणजे ऑनलाईन ऑर्डर झाल्या तर तीस बत्तीस आणि असा घरगुती वगैरे इकडून तिकडून घ्या.
रात्री मॅडमला भाजीला दिलता थोडासा टेस्टला, त्यांनी मागितला, कारण ते आम्ही गेलतो नाना, मला म्हणले बावड्या पळत ये.
हा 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 हा
मी म्हणलं का पळतच ये म्हणल्या. मी गेलो तर मला म्हणल्या रसा पिऊन बघ फक्त, काय भारी झालाय म्हणल्या रसा, म्हणजे तीच कौतुक करायला लागला, मग भारी वाटलं मला आणि मी रसा पिलो खरंच.
हा होय होय हा हो हो हो. म्हणजे व्हेजची असो किंवा नॉन व्हेजची भाजी असो, एकदम खतरनाक होणार आहे हा. तर चला आता आम्ही पॅकिंग करतो आणि कुरिअरवाल्याला बोलवतो.
क्वालिटीत बदल व्हायला लागला आता आपल्या, भारी भारी व्हायला.
हळूहळू म्हणजे टेस्ट टेस्ट वाढायला लागली आहे.
हा स्टार्टचा मसाला ना आजचा लॉट लय फरक आहे.
हा हा चल मला सगळ्यात पहिल्यांदा थांब, आता मोबाईल बंद करतो.
थांब, तुला ॲड्रेस काय टाकून त्यांना माझ्या अंगलोट माझ्या अंगलोट खेळ नको यायला बघा, कारण मी इथनं हे केलेलं एवढं दाखवलं.
रंजना गद्रेच <laughs> हा आता हा रंजना राजन गद्रे, ग- गद्रे का काय ते बघ बरं, रंजनाचा सांग.
चल पूर्ण रंजना.
पत्ता लिहायला लय उशीर लागतं बघा, तुम्हाला सांगतो, कारण एक एक अक्षर म्हणजे पिनकोड चुकून द्यायचं नाही, मोबाईल नंबर चुकून द्यायचा नाही.
आता हा झालाय राजेंद्र गद्रे. राजेंद्र गद्रेच कुठं घेतलंय?
अरे इथं ह्याच्यात नाही घेतलं. हा, राजेंद्र अं, रंजना राजेंद्र गद्रे,
ओ तांदूळ चांगला आहे.
लय मोठा ॲड्रेस आहे.
पारेल विलेज कुठे आहे? त्याला फोन लाव. कुठलं आहे? मुंबई. हा, पारेल मुंबई, पारेल.
या मुंबई.
परवडतो.
बरं,
दे फोटो काढू दे. ए फोटो काढू दे. तू काय टाकशील नाही टाक, इथं माझ्याकडनं जेवढे ऑर्डर झाले तेवढं टाकणं काम आहे. माया अंगलट नको.
ॲड्रेस लिहून लिहून वैताग आला. ह्या बघा, हे जवळजवळ बारा बारा आपण पत्ते तयार केले, आता अजून करायचे. आता तवर तर आपण काहीतरी हे खेळ आणला या.
लावून
काय कसला खेळ आहे बघू.
अहो इसकडू नका, कलर
ही रेशमी साडी आहे.
रेशमी साडी केवढी साडी ते दुसरे काय ना कशी घडी दाखवा
बदलतोय. या इकडं.
गडी
भैया, एक घडी दिखा ऐसा.
अ, घालाय कशी घडी घालाय?
हे देखो, ही ह्या काय एवढीशी
घडी इसकटू नका.
ती घालतो.
खिशात बसला अशी रेशमी साडी कसली आणली आपण काय माहिती. पण या एवढीशी गु- होईल का साडी?
हा.
त्याला हे करा बरं, पूर्णपणे उलगाडा बरं.
हम्म.
उलगडून घडी घाला येते का परत?
हम्म पण ती मोठी का ती तर बघू दे की साडी.
येते. ठीक आहे.
हा हाय की.
आलं लय मोठी लगा.
एवढं दिसते या.
हा ना,
शूटिंगला चांगली रे म्हणून म्हणलं.
हे बघ ना, पातळ झार असं
पता नहीं ऐसा सॉफ्ट कपड़ा है.
सॉफ्ट आहे ना,
ये देखो गार रहते हैं,
गार राहते अंगाला हे, किती बी गरम होऊ दे.
गार थंड ना.
हा.
खरंच करावं
हाँ, हमेशा के लिए एनी टाइम सूट ऐसा है.
रेशमीमध्ये ते तुतू तुतूची पान असतात ना, त्या किड्याने धागा तयार केलेला.
थंड आहे. होय होय, पण इतना भी पातळ नहीं कि अंदर का ये सब दिखे ऐसा.
अरे पता नहीं है दादा,
अभी आप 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 देखो ऐसा ऐसा.
फरफर राहतो ना आतमध्ये.
तुम्हाला उतारा पाठ पाठवलंय डायरेक्ट.
हा ना,
शूटिंगला चांगली.
एकदम सॉफ्ट है.
सॉफ्ट आहे ना.
हाँ, मुलायम सॉफ्ट है.
रेशमीच्या धाग्यापासली साडी म्हणायची.
ए पूजा घ्यायची का? कुठला कलर घेते? घे एक मग. हम्म?
नाही, एकच घे शूटिंगला.
एकच घ्यायचे. हा हा, शूटिंगला शूटिंगलाच घ्यायचे. भैया दू दूसरा कलर कौन सा कौन सा है
देखो
और क्या प्राइस है इसका?
सर साढ़े बारह सौ आता है.
और काय चार सौ म्हणला की तुम्ही.
हा,
हा, तो मग साडेबाराशे.
देतो म्हणले की.
देतो म्हणलं की.
हा, बघू आता.
काय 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 ते काय ते सांगतो बसाव का ते
हम्म बघा आता ते.
का तर आपल्या ताईच्या घरामागं तुतूचं झाड आहे का, ती तसल्या जाळी टाकतात, त्यात मध्ये ती आळ्या टाकतात आणि आळ्या ती एवढ्या गोळ्या करून धागा तयार करतात.
हा, ते ते थांबा, ते गडी कसं घालतंय बघ. आळ्याचा धागा आहे का?
हम्म.
घडी कस काय घाल?
आळ्याची साडी का?
आळ्या खात्यात ती ती पाला खात्यात, ती पाला खाऊन ती शी करतात, शी पासून ती
आळ्या काय खात्यात आता? ते बघा साडे. हा, एवढं डिटेल धंदा टाकता का? ते बघा कसं बारीक करता.
काय ती गोळ्या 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 काढत्यात, परत ते गोळ्या जातात त्या कंपनीत, तिथला धागा तयार होतो.
बघ झाले, चालले खिशात.
ए, कुठलं घ्यायचंय पूजा?
ती बेवडेल तयार असते.
ए, कुठली घ्यायची?
कलर तर बघू द्या की.
ये नहीं लेना है, ये अच्छी लगेगा, बहुत
नाही नाही, ही हीच चांगली.
साडी भरपूर आहे का ही?
अच्छी.
आहेत की दुसरं दाखवा ती
होय, लय लांब आहे.
आ काय?
कलर.
भरपूर साडी आहे का?
हा
एवढं एवढंच आहे.
हम्म.
हा, एवढं एवढंच ना, आता उलगडून दाखवते की
हा, त्या लय मोठी साडी, लय मोठी आहे.
तिथनं
दाखवा बरं उलगड
त्यांनी साडी.
तो तो त्या पोत्या
बरं.
हम्म
आता त्यांनी
इतकी
हम्म चार चार
घडी घातली.
अय, तिथनं त्या पोत्या इतकी लांब आहे.
हा.
कोणच्या
त्या पोत्यापासून ह्या दारा इतकी लांब.
कलर हो का आहे ते वेगळे कलर
आपल्या साडी साडी जोडून बघा बरं.
होय, हाय हाय, मोठी लट आहे.
कसला खेळ केला ह्याने.
आपल्या साडी साडी
होय, मोठी आता बघितली तो त्या दरवाजापासून हो खितवर आहे साडी.
हा काय इथं टी
एवढीच असते का?
दरवाजापासून येतो.
हा, एवढीच असते का?
नाही, त्याच्यात मोठी असते, लांबकी असते,
काय नाही, एकच घ्यायची शूटिंगला घ्यायची.
हा
लांबकी असते त्याच्यापासून.
प्रियंकाला एक आणि
हा,
त्या त्या त्या
तिला एक.
लोकांमधलं फोन पे
बिताडापासून या या बिताडापासून पाहिजे
हा.
ह्या भिताडापासून ह्या भिताडापर्यंत का?
त्या. हा, तेवढंच ती साडी भरपूर असते.
ती सहावारी.
होय.
हा, भरपूर असते साडी ती.
हम्म.
पण ती काय वापरा नाही घ्यायची, शूटिंग पुरता घ्यायचा.
हा, ही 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 बघ पूजा, ही ही- ये ले ये ले, प- अभी उलगड़ के देख इसका,
चालू आहे ते. तुम्हाला उतारा पाठवला, आता फिर से डाउनलोड करायला लावलं होतोय.
अरे सब खोलने से क्या बनता है?
उलगड़ के देख. नहीं नहीं, ये इसलिए लेने का है, खोल दो.
फिर से खोलना है क्या है?
हाँ, ये इसलिए लेने का है.
सब लेना है तो सभी खोल के देखना है.
सब नहीं भैया, यही लेना है, यही खोल दे.
हम्म,
वो पसंद पड़ा ना उसको.
हाँ
पड़ा ना.
भैया, चिड़िया ना थोड़ा ये उसको गरम चाय ठेव थोड़ा.
हम्म.
चाय पीता क्या आप?
ये पदर पल्लू का डिजाइन.
चाय पीता क्या?
चाय चाय पीने का?
लो पकड़ो.
चाय चाय धंद्याचा टाइम आहे.
बंद करा आत्या.
आय ते बंद करा.
ओपन व्हायला, कॉल चालू असतो.
हो काय आहे आहे का भिताडापासून ह्या भिताडापर्यंत?
हम्म, ती बिताडा कुठं खेळली, हात लांबच आहे.
बरं, आपली पण बघ.
हा काय पाच घ्यायचा आहे काय? नाही नाही, त्या बेताडापासून ह्या बेताडापासून पाहिजेच म्हणलं.
पाच घ्यायला लागतात काय साडी? मग लांबरून नेसायची म्हणलं, लांबरून नाही होय त्याला.
शूटिंग साठी घ्यायची तेवढी.
अहो, सुट्टीला बाबा नेसणारच की.
ती काय असल्या साड्या नाही, ती रेशमी साड्या असल्या तुतूच्या पाण्यापासून तयार केलेल्या.
ए पूजा, कुठली घ्यायची सांग लवकर पटकेना.
पाय पडली मी.
घ्या बाई, कुठली बी दी.
हेच घे.
हा, ठीक आहे ना हे काळे पिळे?
हम्म.
ओके का? ओके का?